एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभाग ॲक्शन मोडवर आहे. निरीक्षक भुसावळ विभाग माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क जळगाव डॉक्टर विठ्ठल भोकन सर व तसेच आमच्या उप आयुक्त वर्मा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक अनुज्ञप्ती धारकाला एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने मद्य परवाने वितरित केल्यात आलेले आहे. जर तुम्हाला आकडा सांगायचा तर भुसावळ विभागात देशी परवाने चौऱ्याहत्तर हजार वितरित करण्यात आलेले आहे, विदेशी परवाने पंच्याहत्तर हजार वितरित करण्यात आलेले आहे. जे एक वर्षीय परवाने आहे भुसावळ विभागात ते सव्वाशे वितरित करण्यात आलेले आहे व आजीवन परवाने जे आहे ते पन्नास विभागात वितरित करण्यात आलेले आहे. तसेच माझी सर्व यांना आपले जे लोक आहेत त्यांना एक विनंती अशी आहे का आपण एकतीस डिसेंबर साजरा करत असताना व मद्यप्राशन करत असताना आपल्याकडे परवाना ठेवणं अनिवार्य आहे. तसेच त्याबाबतच्या सूचना वितरकांना पण वितरित करण्यात आलेल्या आहेत का कोणालाही विना परवाना मद्य देऊ नये आणि आपण सेवन करत असताना ते पण शासकीय परवाना कक्षातच बसून मद्य सेवन करावं. जर आपण कुठे अवैध ठिकाणी मद्यपी करताना दिसून आल्या तर आपल्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येतील. तसेच आपण मद्यप्राशन करून कुठल्याही प्रकारे वाहन चालू नये. ठिकठिकाणी विभागाने ब्रीथ अनालायझर ठेवलेले आहे. जर त्याच्यामध्ये आपण मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आले तर आपल्या विरुद्ध कारवाया करण्यात येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विभागामार्फत आम्हाला अँटॉन मीटर पुरवण्यात आलेले आहे. अँटॉन मीटर आपल्याला पूर्ण मद्याची तीव्रता सांगतं. जर आपल्या मद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भेसळ असेल तर ते त्याच्यामध्ये आपल्याला समजून येतं. त्याकरता आम्ही प्रत्येक बार आणि रेस्टॉरंट, वाईन शॉप किंवा कंट्री लिकर बारवर जाऊन चेक करणार आहे का ग्राहकाला जे वितरित झालेले मद्य आहे ते व्यवस्थित आहे का, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भेसळ झालेलं नाही. तसेच विभागाने दक्षता अशी घेतलेली आहे का कुठल्याही प्रकारचं परराज्यातलं मद्य आपल्या विभागात येऊ नये याकरता ठिकठिकाणी चेक नाके उभारण्यात आलेले आहे. एम पीकडे येताना चोरवडला एक चेक नाका उभारण्यात आलेला आहे. तसंच बऱ्हाणपूरला कडनं येताना पुरनाडला एक चेक नाका उभा करण्यात आलेला आहे. तिथे आमचे अधिकारी चोवीस तास कार्यरत आहे. तसेच भरारी पथक नेमण्यात आलेले आहे जे विभागात चोवीस तास पथक पथक गस्त घालत आहे. त्यामुळे माझी सगळी ग्राहकांना एक नम्र विनंती आहे, आपण एकतीस डिसेंबर साजरा करत असताना तो सगळ्या नियमांचं पालन करूनच साजरा करावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित अनुचित प्रकार आपल्याकडनं घडणार नाही व सगळं नाग सर्व नागरिकांना माझ्या व माझ्या विभागातर्फे एकतीस डिसेंबर व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.